हम्म.
आता तुम्ही बघून घ्या आणि खाऊन घ्या आणि मग मला सांगा की कसं आहे. हे आहे मुंडी,
अच्छा, ही मुंडी आहे.
ही मुंडी आहे. nonveg मध्ये ही वजडी, कोणाला रशामध्ये पाहिजे कोणाला ड्राय, ते ही वजडी आहे.
ही आहे आगरी जेवणाची शान.
आगरी जेवणाची शान आहे.
हा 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 हा.
आता आमच्याकडे हा प्युअर गावठी कोंबडा, हो हाही मिळतो.
अच्छा, हाही मिळतो आपल्याकडे. हा बघा. हा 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 हा. काय रे बरं ना खाताना. नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त crazy foody ranjita. आज मी आली आहे विरारच्या प्राप्ती हॉटेल आगरी कट्टामध्ये. मी काही वर्षापूर्वी देखील इथे आले होते माझ्या मुलीसोबत आणि त्यावेळेस आपल्या चॅनलची सुरुवात होती आणि तो मी व्हिडिओ हिंदीमधून केला होता. मग म्हटलं की चला बऱ्याच वर्षानंतर नरेश दादांची आठवण आली तर आज पुन्हा नरेश दादांना भेटते आणि इकडचे आगरी पदार्थांची चव चाखते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवते. चला,
नमस्कार ताई, बरे आहेत, तुम्ही कसे आहेत?
नमस्कार दादा, कसे आहात? मस्त. घरी सगळे कसे आहेत?
सर्व बरे आहेत. बाकी तुम्ही पूर्वी आले होते, आता पुन्हा आलेत, हे आमच्या साईड भाग्य आहे.
Thank you, thank you so much. आम्हालाही तुमची आठवण येत होती, म्हटलं खूप दिवस झाले नरेश दादांना नाही भेटलेलो आहोत.
हो,
<laughs>
तुमची पण व्हिडिओ जास्त हे झाले, व्हायरल झालेली आहे. चला आपण येऊया.
Thank you दादा. ते फोटो सगळे अजून तसेच आहेत लावलेले.
हो हो, तसंच आहे. याच्या पुढे पण जास्त येऊन गेलेले आहेत, बरेचसे सेलिब्रिटी येऊन पण गेलेले आहेत, राजकारणी लोक, क्रिकेटर लोक येऊन गेलेले आहेत.
टीव्ही सिरियलचे C I D Shivaji Satam, inspector Daya, दरवाजा तोड.
हा,
<laughs> आणि जसंच्या तसंच आहे. आम्ही अगदी पहिले आलेलो होतो, अगदी तसंच आहे सगळं, अगदी सिटी वगैरे सगळं सगळं तसंच आहे, काहीच बदल नाही झालेला आहे
तसंच आहे. साफसफाईपर्यंत सर्व हे व्यवस्थित आहे, जेवण पण तेच आहे, काही बदल झालेला नाही.
सगळ्या गोष्टी.
आज मला पूर्ण तेरा वर्ष पूर्ण झालेले आहे जेवण देताना.
अरे वा,
इकडे कुक अजूनपर्यंत कुकच नाही, मीच बनवतो आणि भाचा बनवतो. आज तेरा वर्ष झाले मीच आहे आणि भाचा आहे.
अरे वा, खूप छान, खूप छान.
माझी प्राप्ती मुलगीच्या नावाने hotel खुललेलं आहे. आजपर्यंत तिच्याच नावाचं hotel चालू आहे आणि तिच्या नावानेच एवढी भ भरभराटी आणि हॉटेलची प्रसिद्धी झाली आहे. prapti aagri katta सांगितलेलं पूर्ण वसई तालुक्यात, पालघर जिल्ह्यात फेमस झालेला आहे.
दादा, इकडे जर कोणाला यायचं असेल तर इकडचा ऍड्रेस काय आहे?
ॲड्रेस virar नॅशनल हायवे ब्रिजच्या खालून गाडी जर यू टर्न मारून आली ना, यू टर्न कनेर चौकीच्या इकडनं, तर फक्त अर्ध्या अर्ध्या मिनिटाचं, एक मिनिटाचं. आणि विरारवरून लोकल ट्रेनवरून यायचं असेल तर नगरपालिकेची बस रिक्षा आहे, त्या फक्त दहा किलोमीटर आहे आणि रिक् रिक्षाचे भाडे या नगरपालिकेच्या बसेसला एवढं थोडंसं कमी भाडं आहे, वीस तीस रुपयात माणूस इकडे येतोय.
आणि टायमिंग काय असतो आपल्या इकडचा?
टायमिंग सकाळी अकरा ते रात्री अकरा नॉनस्टॉप चालतोय.
अच्छा,
रविवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार हे तर रात्र बारा पण वाजतात.
डबल गर्दी.
हा, चला ताई, आपण किचन बघायला चला.
<laughs> चला आपण किचनमध्ये जाऊया, पाहूया काय काय आहे.
या ताई, किचनमध्ये या. जे तुम्ही पूर्वी आले होते तसंच सेम आहे, काय बदललं नाही.
तसाच आहे किचन अजून सगळं. अच्छा, आता आपल्याकडे आज काय काय आहे, आपण काय काय बघणार आहोत?
आज आम आमच्याकडे भेजे, पाया, भाकरी बनवलेले आहेत. हे व्हेजचं आहे, दाखवतो.
अच्छा, व्हेजमध्ये काय काय मेनू आहे दादा?
व्हेजमध्ये आहे पालक पनीर,
हे बघा, पालक पनीर,
भेंडा मसाला, सुका ड्राय भेंडा मसाला, दाल,
ही वालाची आहे, वाल आणि दुधी आहे, कोबीची भाजी
ही वालाची भाजी, कोबी ड्राय. nonveg पण असतो आणि व्हेज पण असतो, म्हणून व्हेजच्या ताईला दाखवले, ते तिथे ठेवले.
ते तिथे ठेवलंय,
व्हेजचं अलग ठेवले, नॉनव्हेजचं या साईडला ठेवले.
वेगळं ठेवलंय.
आता हा नॉनव्हेजमध्ये ही वजडी, कोणाला रशामध्ये पाहिजे, कोणाला ड्राय, ते ही वजडी आहे.
ही आहे आगरी जेवणाची शान.
अगदी जेवणाची शान आहे आणि वजडी एकदम पॉप्युलर आहे माझ्याकडे.
असं
स्वच्छ साफ करून धुतली जाते.
हा, अरे वा, हा
हा, मेहनत भरपूर आहे, तशी मेहनतीसारखी वजडी पण बनवतो मी.
क्या बात आहे,
ताई, हा चिकन मसाला, चिकन ग्रेव्ही.
वा, मस्त छान सुगंध आलेला आहे. ग्रेव्ही बघा आणि तर्री, आहा.
आता हा चिकनमध्ये चिकन सुका ड्राय, हा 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 ड्राय आपल्या स्टॅटरसाठी एकदम थम्सअप या याच्या चाकण्यालाच घेतात.
अच्छा, हा चिकन सुका ड्राय. अच्छा, हे चिकन ड्राय का?
हा हा
तर तुम्ही चखणा म्हणतायत म्हणजे तुम्हाला स्टार्टर म्हणायचंय का?
हा स्टार्टर म्हणायचं आहे.
नाहीतर कोणी म्हणेल दारू पण असते की काय इथे.
नाही, दारू मी आजपर्यंत ठेवली नाही, दारू विकली नाही.
हे काय आहे दादा?
आता हे मटण आहे,
आ हा, वा वा, ग्रेव्ही बघा, आहा हा.
हे आहे मुंडी,
अच्छा, ही मुंडी आहे.
ही मुंडी आहे.
अच्छा, म्हणजे मग मुंडी पण अशी वेगळी बनवून ठेवता का?
ओ मुंडी पण सगळे वेगवेगळे. ओके का?
मुंडी, वजडी हे जे सगळे पदार्थ आहेत ना, हे आगरी हॉटेलमध्येच तुम्हाला मिळणार आणि ही आगऱ्यांची शान आहे, बरोबर की नाही दादा?
बरोबर बरोबर बरोबर. पहिला आल्या आल्या लोक विचारतात, काय रे मुंडी आहे का रे, हा वजडी आहे का, पाया आहे का, भेजा आहे का?
हा, असं, हा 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 हा.
हा, आता आमच्याकडे हा प्युअर गावठी कोंबडा, हो हाही मिळतो.
अच्छा, हाही मिळतो आपल्याकडे. हा बघा, गावठी कलर पहा, गावठी कोंबड्याचा कलरच वेगळा येतो आणि सुगंध एक वेगळाच येतो.
आता ह्याच्यामध्ये पण जाती निघालेल्या आहेत, कोसबाड आहे, अशा भरपूर जाती आहेत, सोनाली आहे, कोसबाड.
अच्छा, हा,
मी प्युअर गावठी आपल्या इकडनं येतात तलासरीवरून.
अच्छा,
मी गुरुवारच्या मांडवीच्या बाजारातून कोंबडी घेतोय.
क्या बात आहे.
म्हणजे कुठून खरेदी करतात तेही दादांनी तुम्हाला सांगितलेले आहे.
तुम्हाला बघायचं असेल ते पण मी दाखवतोय की गावठी कुठले आहेत. आणि माझ्याकडे जो बी विचारतो कोंबडा तर गावठी मिळतात.
अरे हो, आपल्याकडे असतात नाही का ठेवलेले, बघूच आपण आता.
हा, हो हो हो. हे आहेत गाव गावठी कोंबडे.
तुम्ही तिकडे जव्हारवरून आणतात ना?
हो, जव्हारवरून.
मग जर गावठी कोंबड्याची कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर एक दिवस आधी द्यायची का?
नाही नाही नाही, को आत्ता जरी कोणी गावठी कोंबड्याची ऑर्डर द्यायची असली का मला उद्या गावठी कोंबडा पाहिजे तर गावठी कोंबडा आणून वगैरे ठेवतोय, संपले तर. नाही तर मग आत्ता जर दोन तासात कोणी ऑर्डर दिली तर दोन तासात गावठी बनायला टाईम लागते, कारण ते शिजायला वेळ जातो, तो भुजून वगैरे भाजी बनवली जाते.
टाईम लागतो, शिजायला वेळ लागतो.
माझं नाव अभिमन्यू ठाकूर. मी नरेश पाटील यांचा भाचा आहे. सर्व मीच त्यांच्यानंतर मीच हे सर्व हँडल करतोय, छोटा शेट म्हणून.
अरे वा, खूप छान. छोटा सेट. <laughs> दादा, आता काय बनवणार आहात?
आता बनवणार आहे चिकन थाली, mutton thali आणि कोलंबी फ्राय. हे आहे मटन थालीसाठी मटन आणि एक वाटी रसा. हे आहे चिकन सा थालीसाठी चिकन, हा एक वाटी रसा.
ही आता मी सुरमई आणि पॉपलेट घेतोय फ्राय करायला. हो, मसाला असा लावतो, त्याच्यानंतर टेस्ट आणखीन वाढते. हा aagri मसाला खास स्पेशल बनवला जातोय, कारण याच्याने टेस्टला भरपूर तो त्याच्या मसाला घुसून टेस्ट वाढते त्याच्यात, म्हणजे कुठे जळण्याचा या करपण्याचा हे राहत नाही. आता मी सुका चिकन बनवतोय आपल्या aagri पद्धतीने. लसूण, कढीपत्ता आणि मिरची टाकली आहे. हा थोडासा झणझणीत करपून द्यायला लागतोय. एकदम ड्राय असा कांद्यामध्ये सुका बनवला जातो, चिकन सुका बनवतो. मी तेल चांगले यूज करतो, मसाले मसाले पण हे बघा, मसाले पण चांगले यूज करतोय. आता हे माझे aagri मसाले टाकले. आता हा चिकन एकदम सुका, ह्याच्यामध्ये एकदम ड्राय सुका स्पेशल बनवून घेतोय. हा स्टॅटरसाठी खास बनवला जातोय. आता ह्याच्यात मी कुठला चायनीजचा वापर केलेला नाही, या अजमोटा वगैरे कुठलाच वापर केलेला नाही. ओके, हे रेडी झाला. आता तुम्ही बघून घ्या आणि खाऊन घ्या आणि मग मला सांगा की कसं आहे मेनू. तुम्हाला जे काय लागेल ना ते जेवण इकडे आहे. गावठी, हां, एक मटन,
एक मटन, एक चिकन गावठी आणि प्रॉन्स आणि चपाती गरमागरम.
गावठी प्रॉन्स, हां, भाकरी तांदळाच्या खास aagri पद्धतीच्या.
चालेल चालेल, हा aagri पद्धतीच्या.
हाँ, भाकरी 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 चावल वाली।
हां हां,
एक मटन और देना, बहुत टेस्टी है।
अच्छा अच्छा, करतो. एक मटन नाना, जसं तुम्ही ऐकलं होतं तसं जेवण आहे का?
हा हा, बिलकुल बिलकुल बिलकुल. आनंद भेटला.
आनंद भेटला. हो, अच्छा, ओके.
नमस्कार दादा, कसं वाटलं जेवण इकडचं?
एकदम छान आहे मॅडम जेवण.
तुम्हाला आवडलं?
हो हो जेवण खरंच खूप छान आहे. आम्ही स्पेसिफिकली fish thali म्हणून खायला आलेलो इकडे, पण जेवण खरोखरच एक अप्रतिम आहे आणि खूप आवडलं.
भरपूर वर्ष झाले.
अच्छा, तुम्ही खूप वर्षांपासून येत आहे?
हो, आम्ही जवळ एक सात ते आठ वर्षापासून येतो इथे.
अच्छा, इकडे तुम्ही सात आठ वर्षांपासून गेला येत आहे. अरे वा, आणि तीच चव आहे का अजून मग?
हो, तीच सर.
अभी अभी आगे थे, अभी यहीं पे आएंगे ये।
Thank you so much.
लागलं का सोडा वगैरे नसतो कधी?
सोळा सोळा असता तर मग आम्ही सोडून गेलो असतो.
हा,
<laughs>
mutton thali तुमची स्पेशल आणि स्पेशल कोलंबी, हा भेजा फ्राय.
हो हो. दादा, मटन थाळीमध्ये काय काय आहे?
मटन थालीमध्ये तुमची स्पेशल म्हणजे नल्ली टाकलेली आहे, तुम्हाला ती आवडते, म्हणजे सर्वांना पण देतो मी ना, असं नाही जे असेल ते.
आहा. हा हा हा
आणि ग्रेव्ही आहे मटणाची, राईस आणि भाकरी तांदळाच्या आणि सलाड.
हा सॅलेड. हा.
आणि तुम्ही पहिला आल्या आणि ओवीचा आवडता भेजाजीने माझा भेजाची तारीफ केली होती, तो अजूनपर्यंत ते आहे.
हो हो.
हा भेजा आहे, भेजा फ्राय आहे.
भेजा फ्राय.
आणि कोलंबी ही माझी हॉटेलची पहिली शान आहे. ही पहिला एक नंबर.
ओके, कोळंबी फ्राय.
हा कोलंबी फ्राय ही माझ्या हॉटेलची पहिला सर्वात आवडता प्लेट.
दादा, मटन थाळीची किंमत किती आहे?
मटन थालीचे आता जसा रेट पूर्वी तुम्ही अडीचशेमध्ये वगैरे त्यावेळेस, आता मटणाचा रेट हर एक वस्तूची महागाईमुळे माझा थोडासा रेट वाढत जातो, जास्त हाय पण नाही आणि जास्त कमी पण नाही. आता ही साडेतीनशेला ताट आहे, त्याच्यात भाकरी राई सर्व येणार. त्याच्यानंतर कोलंबीचा आता मच्छीच्या हिशोबाने बाजार रेट आहे म्हणून मी हा साडेतीनशेचा कोलंबीचा रेट घेतो, भेजाचा तीनशे आहे.
अच्छा.
कारण आता सर्वात गोष्टी महाग आहे. एवढा लसूणच आज पाचशे किलो लसूण आहे आणि माझं ऑइल पण चांगल्या पद्धतीचं आहे, फॉर्च्यूनचं ऑइल वापरतोय.
दादा, सोलकडी कुठे आहे तुमची फेमस?
ती फेमस सोलकडी आहे. आता थोड्याच टायमात ती पण बनवून घेईल, कारण जेवढे कस्टमर चालू होते ना सोलकडी संपली जाते, अशी आम्ही ठेवत नाही, जसे आले तशी बनवायला तयारी करतोय.
ओके, म्हणजे आपली सोलकडी तयार होते.
हां, हा स्पेशल चिकन ड्राय सुका हा एकदम फेमस आहे. याची प्राईज आहे तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
हां, कोणी ग्रेव्ही मागितली ना तर अडीचशे आहे, एकदम सुका ड्राय करून मागितला तर हा तीनशेला.
ओके, तीनशे रुपये.
हां.
mutton thali, कोळंबी फ्राय, भेजा फ्राय आणि चिकन सुक्का. तांदळाची भाकरी आहे आणि ही पहा किती मोठी आहे तांदळाची भाकरी, मस्त आणि पातळ अगदी. आणि माझी फेवरेट नळी दिलेली आहे. हम्म, नळीला असा रस्सा लावून खायला अजून मजा येते. हम्म, काय मटण शिजलंय आणि जी चव आहे ना ती प्राप्ती हॉटेलची आगरी पद्धतीची चव आहे.
अ, माझं नाव दारासिंग राठोड आहे. मी ठाण्याला आहे. अ, तर आम्ही सगळे मित्र, आमचे जेवढे काय बंधू, सगळे पोलीस स्टेशनचे सगळे काय मित्र वगैरे, सगळे कोर्टाचे स्टाफ वगैरे आहेत, तर आम्ही सगळे जेवायला इथंच असतो. आणि सरांचं hotel तर एकच नंबर आहे, सांगायची गरज नाही. चिकन, गावठी चिकन, सुरमई मच्छी, पापलेट आणि मटण एक नंबर, म्हणजे चव वगैरे, टेस्ट म्हणजे टेस्ट एक नंबर. तांदळाच्या भाकरी वगैरे सगळ्या गोष्टी, म्हणजे भात वगैरे सगळं. आणि सोलकढी तर सांगायचं कामच नाही. मग गावरान कोंबडी एक नंबर आहे. ते सगळं ता आणल्याबरोबर लगेच ताजं बनवून देतात, एकदम मस्त फ्रेश.
नरेश दादा, सर एवढं कौतुक करताय, मग मलाही थोडंसं टेस्ट करायला द्या गावरान चिकन.
हा. हो, अवश्य देतोय, अवश्य देतोय. कारण साहेब एवढ्या ठाण्यावरून येतात ना, ते खास गावठी कोंबडा खाण्यासाठी, सुरमई खाण्यासाठी येतात.
हा,
राठोड साहेब विरारचे वसई तालुक्यातले जेवढे ब्रँच आहेत ते माझ्याकडे जेवायला येतात.
जेवणाची चव तर भारीच आहे, पण हॉटेलचे मालक पण अगदी राजा माणूस आहेत.
एक नंबर, चव तर भारीच आहे. मालक पण एक नंबर. हा, सगळ्या गोष्टी त्यांचा स्टाफ पण चांगला आहे पूर्ण.
सगळंच.
Thank you, धन्यवाद साहेब. माझे आता ताईला मी तुमचं गावठी जे आहे ना, गावठी तर ताईला चिकन आणून देतो.
हा.
हा
हे ताईंसाठी खास स्पेशल गावठी, म्हणजे खूप लोक गावठीची मांग करतात.
हा हा. मंडळी, दादांच्या चेहऱ्यावरची स्माईल बघा. तुम्ही कधी या, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री अकरा वाजता अगदी hotel बंद करण्याच्या वेळेत पण तुम्ही आलात ना तर चेहऱ्यावरती हीच स्माईल मिळणार आणि एवढ्याच प्रेमाने तुमच्याशी बोलणार. आणि याची प्राइस किती आहे?
आता ह्याची ताट आहे ना, कोणाला गावठी कोंबडा नाही पूर्ण घ्यायची आहे पण तर तो मग आम्ही ताट ठेवलं आहे. मग ताट साडेतीनशेला ताट देतो, त्याच्यात गावठी कोंबड्याचा ही प्लेट, भाकरी, राईस सेम असते.
हा, सेम असं.
कोण नुसतं गावठी कोंबडाच मागतोय आणि दोन भाकरी मागतोय, या असं मग त्या प्लेटच्या हिशोबाने.
हा,
आणि असा गावठी कोंबडा आमच्याकडे जसा रेट पण वाढत जातोय ना, कोंबड्यांचा वाढत चालला आहे, कमी जास्त झालं तर पंधराशे तर आमचा पि- गावठी पूर्ण कोंबडा आम्ही बनवून देतोय.
कमी जास्त होत असेल, जे काय मार्केट प्राइस असेल तसा
तसं मटणाचा पण रेट वाढ चढत आहे ना, मटणाचा पण पूर्ण आम्ही ए, पण आज सातशे रुपये किलो मटण आहे तर आम्ही पंधराशेपर्यंत ते मटण पूर्ण एक किलो देण्याचा हे असतो.
बनवून देता.
आणि त्यांच्या ऑर्डरच्या हिशोबाने आम्ही कसं बनवायचं काय आहे ना तसं बनवतो. कोणाला ग्रेव्ही जास्त, कोणाला ग्रेव्ही कमी.
कमी.
हां हा, गावठी कोंबडा भात
मटणाची चव एवढी छान आहे का माझा हातच बाजूला होत नाहीये, इतकं टेस्टी आहे.
आपल्या
नळी मस्त भरलेली आहे.
देवाचा कसा कोंबडा बिमडा मारून ना.
आहा आहा आहा, बाया ना मजा, आत्ता मजा आली. <clears throat> मटण खूप छान शिजलंय, अतिशय चविष्ट असं झालं मस्त अगदी. हे आहे सुकं चिकन. आहा, हम्म, वा. हे बघा, हे आहे गावरान कोंबडा, मस्त झणझणीत आहे, तिखट पण चव आहे अगदी. <coughs> हम्म. अस्सल जे मांसाहारी असतात ना ते बॉयलरपेक्षा गावठी कोंबडा जास्त पसंत करतात. आणि हा तर अप्रतिम बनवलाच इतका भारी आहे ना दादांनी. हम्म. वा, गावरान कोंबडा खावा तर नरेश दादांकडे. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की आमच्या भागामध्ये मटण, चिकन, बटाटा हा हवाच. हा बघा बटाटा चिकनमध्ये, चिकनमध्ये ना गावठी कोंबडी.
ताई,
हा हा.
सोलकडी ही खास स्पेशल.
आणि आता नुकताच तुम्ही बनवलीत.
हो, सोलकडी आमची राहत नाही. सोलकडीला डिमांड पण आहे. इकडनं पार्सल पण सोलकडी जाते. बॉटल घेऊन येतात, मला पाच ग्लास दे, मला एक लिटर दे, मग ती राहत नाही आणि इकडे लोकांना शॉर्टेज होते सोलकडी.
क्या बात.
जाताना गाड्या थांबवतात, सोलकडी दे.
ज्या ग्लास आपण असा ओठांना लावतो ना तो तुम्ही बाजूलाच नाही करणार सोलकडीचा ग्लास, इतकी टेस्टी असते दादांची सोलकडी. सर कशी होती सोलकडी?
एक नंबर, झणझणीत.
झणझणीत. ह्याची काय प्राइस आहे सोलकडीची?
याची तीस रुपये आहे.
मस्त. कमेंट करून नक्की सांगा तुमच्यापैकी बटाटा लवर कोण आहे, ज्यांना चिकनमध्ये देखील बटाटा आवडतो. प्रॉन्स बाकी आहे, पण आज मटन चिकन एवढा टेस्टी होता ना की माझ्या माझं लक्षच नाही गेलं प्रॉन्सकडे,
कसं वाटली तुम्हाला आमच्या जेवणाची चव? जे पूर्वी आली होती तीच आहे का काय बदल झाला आहे?
अजिबात नाही. जशीच्या तशी, जसा तुमचा स्वभाव जसा होता तसा आहे, तशी जेवणाची चव पण जशी होती तशीच आहे. हे जेवण hotel चं नाही आहे, हे जेवण हे जेवण नरेश दादांच्या घरचं जेवण आहे. इतकी चविष्ट आणि अस्सल आगरी पद्धतीचं जेवण आहे, पारंपरिक जेवण. मंडळी तुम्ही जेव्हा याल इथे त्या आवर्जून mutton thali तर घ्याच बरं का, आणि त्याच्यामध्ये नळी नाहीच दिसली तर मग नरेश दादांना सांगा.
तर ना माझ्याकडून मागून घ्या, मी नली देईन, असली तर देईन,
हा हा असली तर देईल बरं का, नाही तर म्हणाल मला नळी नाही दिली रंजिता, तुला नळी मिळाली, मी तर बाबा मागून घेते, दादा मला नळी पाहिजे, आणि नाही मागून घेतली तरी दादा आग्रहाने देतातच.
नाहीतर अभि दादा देईल आपला.
आजच्या व्हिडिओसाठी जय आगरी, जय महाराष्ट्र. चला.
जय आगरी, जय महाराष्ट्र.
हम्म.